तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. अशाच प्रकारे कळंब जिल्हा परिषदेमध्ये आपण आलेलो आहेत. विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते. वेगवेगळ्या प्रकारे विविध पक्ष असेल, सत्तेधारी असेल, यांचे दावे ठोकले जात आहेत. याच अनुषंगाने कळंब जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना भाजपचं लक्ष आहे, परिवर्तन आघाडीचं लक्ष आहे. याच अनुषंगाने खरं तर कळंब जिल्हा परिषद आदिवासी विभागासाठी राखीव पडलेलं आहे, आरक्षण पडलेलं आहे. याच अनुदृष्टीने जे आहेत आपल्यासोबत शिवसेना भाजपचे उमेदवार आहेत हरिचंद्र निरगुडा, सक्षम उमेदवार आहेत, आदिवासी समाजासाठी काम करणारा एक नेतृत्व जे आहे आदिवासी भागामध्ये ओळखलं जातं. विकासाच्या मुद्द्यावर ते निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. याच अनुषंगाने एक पक्षाला उभारणी देण्याचं काम शिंदे गटाला करण्याचा प्रयत्न करतायत. याच अनुषंगाने त्यांच्या मनामध्ये नेमकी विकास काय, आदिवासी समाजासाठी त्यांच्या मनामध्ये नेमकी काय चाललंय, निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचा विकास होणार आहे का, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. हे सगळे प्रश्न आपण त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करणार. सर, स्वागत आहे आपलं. आपल्यासोबत हरिचंद्र निरगुडा सर आहे. सर, स्वागत आहे. आपण खरं तर तुम्ही शिवसेनेत आलात, उमेदवारी मिळवलेली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, प्रचारात आघाडी घेतलेली आहे. काय सध्या कसा प्रकारचा प्रचार सुरू आहे?
नमस्कार, मी हरिचंद्र धर्म निरगुडा, शिवसेना शेका पक्ष भाजपा आर पी I युतीचा महायुतीचा उमेदवार. आज कळंब जिल्हा परिषदमध्ये माझ्या पंचायत समिती पोशीर गणाच्या उमेदवार सौ रेश्माताई जोशी, कळंब पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ निलिमाताई ढोले. आज आमचा जो प्रचार चालू आहे ह्या प्र कळंब जिल्हा परिषदमध्ये मी पोशीर ग्रामपंचायतचा सरपंच असताना मी माझ्या ग्रामपंचायतमध्ये अडीच वर्षाचा सरपंच कालावधी केला आणि त्या अडीच वर्षाच्या कालावधी कालावधीमध्ये या पोशीर गावामध्ये मी जे जे प्रश्न काही होते ते मी सोडवण्याचे प्रयत्न केले. पाण्याचे प्रश्न, लाईटचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न मी माझ्या आदिवासी वाड्यामध्ये चार वाड्यांमध्ये जवळजवळ माझ्या कारकिर्दीमध्ये मी दीडशे घरकुलं आणण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या आदिवासी वाड्यांमध्ये चार वाड्यांमध्ये जे लोकांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, रेशन कार्डचे प्रश्न किंवा माणसाचे निगडीत जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न मी माझ्या सरपंच का कारती कारकिर्दीमध्ये मी जवळजवळ ह्या पोशीर गावामध्ये आणि देवपाडा ह्या गावामध्ये सरपंच असताना मी जवळजवळ चार कोटीची विकासाची कामं केली आणि कळंब जिल्हा परिषद मी उमेदवार जिल्हा परिषद उमेदवार ह्या गणामध्ये फिरताना नऊ ग्रामपंचायत हा गण आहे, त्यामध्ये फिरताना मला गावांमध्ये किंवा वाड्यांमध्ये पाड्यांमध्ये फिरताना लोकांमधून असा प्रोत्साहन भेटतोय की उमेदवार आपला हा स्थानिक उमेदवार असून आयात उमेदवाराला आपण मतदान करायचं नाही असं मला मतदारांच्या तोंडातून शब्दातून ऐकायला भेटतंय. आणि ह्या कळंब जिल्हा परिषदमध्ये फिरताना खरोखर मला चांगला असा लोकांकडून प्रतिसाद भेटतोय.
आयात उमेदवार करण्याची गरज राष्ट्रवादी काँग्रेसवर परिवर्तन आघाडीवर आणले, त्यांना उमेदवार मिळाला नाही.
सर, आयात उमेदवार राष्ट्रवादीकडे उमेदवार असताना सुद्धा जे बल्लांडे उमेदवार, पैसेवाले उमेदवार जे राष्ट्रवादीला पाहिजे होते की तिथे स्थानिक उमेदवार त्यांना नको आहे आणि पैसेवाला उमेदवार असल्यामुळे स्थानिकांना तेही नाकारलं.
तुमचा विचार केला गेला नाही, थेट तुम्ही शिंदे गटात घेतले, आयात केला उमेदवार. तुमच्याकडे उमेदवार तुम्ही स्वतः असताना आयात करायची राष्ट्रवादीवर वेळ का आली?
सर, राष्ट्रवादीमध्ये असताना मी वीस वर्षे काम केलं, निष्ठावंत काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, पण त्या पक्षामध्ये त्या पक्षा निर्णय पक्षाच्या पक्ष प्रणालीवर पूर्ण तीव्र नाराजी ठेवून मी बाहेर पडलो. कारण तिथे मी वीस वर्षे प्रामाणिकपणे काम केलं, पण मला तिथे न्याय मिळाला नाही, म्हणून मी अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी मी बाहेर पडलो.
सर, आदिवासी समाजात तुम्ही आता प्रतिनिधित्व करताय, सगळे विकासाचे मुद्दे तुम्ही सांगितले, भविष्यामध्ये आदिवासी समाजासाठी काय करायला आवडेल? कारण मोठ्या प्रमाणात निधी जो आहे आदिवासी समाजाला असतो, आदिवासी विकास मंडळ असेल, आदिवासी खातं आहे, केंद्र सरकारचे विविध, त्या योजनेवर तुम्हाला कसं काम करायचं आहे?
सर, हा कळंब जिल्हा परिषद हा दुर्गम भाग आहे, ट्रायबल भाग आहे. ह्या कळंब जिल्हा परिषदमध्ये जवळजवळ गावं पंधरा गावं सत्तेचाळीस वाड्या वाड्यापाड्या आहेत. ह्या वाड्यापाड्यांमध्ये पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते पाण्याचे प्रश्न, फॉरेस्टचे प्रश्न आणि इतर रस्त्याचे प्रश्न जे आहेत ते आम्ही खासदार साहेबांच्या मार्फत, आमदार साहेबांच्या मार्फत, महायुतीच्या मार्फत नक्कीच आम्ही तिन्ही उमेदवार सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि मी वाड्यांमध्ये फिरताना लोकांचा प्रतिसाद असा भेटतोय की जे आपले काही प्रश्न राहिलेले आहेत ते नक्कीच मी सोडवण्याचं आम्ही तिन्ही उमेदवार, महायुतीचे उमेदवार, तिन्ही उमेदवार आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. वरती महायुतीचं सरकार आहे, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, यांच्या मार्फत आपण सोडवण्याचा प्रयत्न करू.
सर, पाण्याच्या प्रश्नावर बोलतोय, पाण्याची कमतरता ज्या ज्या कमी आहे त्याच्यावर काय करणार
पाण्यावर सर आज मोजक्या ठिकाणी वाड्यांमध्ये काही ठिकाणी पाण्याचे प्रश्न सुटलेले आहेत, पण काही ठिकाणी मग चेक डॅम असतील, ह्या चेक डॅमद्वारे आपल्याला काही प्रश्न ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू आपण.
आहात? विकास मुद्दा म्हणजे काय, मुद्दा पॅटर्न काय घेऊन गेला, तुमच्या मनातला आदिवासी समाज कसा असेल?
विकासाचा मुद्दा पुढचा आमचा असा असेल की मा पूर्ण हा ट्रायबल एरिया असल्यामुळे ह्या विकास जे वाड्यांमध्ये काही जे विषय आहेत, म्हणजे थोडक्यात घरकुलाचे जास्त प्रश्न आहेत, हे जे अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न आपण सोडवण्याचे जास्तीत जास्त प्रयत्न करू.
प्रतिसाद कसा भेटतोय, कसा ग्रामीण भागातून जात आहे, कसं काय आदिवासी समाज तुमच्या सोबत आहे, दिवसभर कसा शेड्यूल असतो?
सर, आदिवासी समाजाबद्दल बोलायचं झालं तर मी आज असे म्हणेन की आदिवासी समाज हा माझ्या पाठीशी आज शंभर टक्के आहे, आज मोठ्या संख्येने आहे, शंभर टक्के असेल आहे असं मी शंभर टक्के सांगू शकतो.
मोठ्या संख्येने आहे. आदिवासी योजना कशा पद्धतीने अंमलबजावणी करणार आहात?
सर, आदिवासी ज्या योजना आहेत, पेन प्रकल्प हा एक आमचं आदिवासी विभागाचा, मग आदिवासी उपाययोजना, ठक्करबाबा योजना, मिनी माडा, ह्या ज्या योजना आहेत, ह्या योजनामधून आपण जेवढे आदिवासी पाड्यांमध्ये जे जे काही प्रश्न राहिले ते आपण सोडवण्याचे प्रयत्न शंभर टक्के तिन्ही उमेदवार आम्ही करू.
मोठ्या प्रमाणात आमदारांची साथ तुम्हाला मिळते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आमदार साहेबांचा तर आशीर्वाद आहेच. आमदार साहेबांच्यामुळेच आज मी आमदार साहेबांमुळे आज आमदार साहेबांच्यामुळेच आज तिकीट घोषित करून मी मागे तीन तारखेला जसा प्रवेश केला तिथून ती दोन महिने मी हो लगेच केली गेली सर, लगेच केली गेली आणि तिथून मी कामाला लागलो.
घोषणा पण लगेच तुमची केली गेली.
आजपर्यंत मी डोळ्यात तेल घालून काम करतोय आणि चांगला प्रतिसाद मिळतो.
सर, शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान की मतदार राजांना मी एवढं सांगू इच्छितो की मतदार राजांनो मतदार राजांनो की मी आपला तिन्ही आम्ही उमेदवार आपले मनापासून सेवा करू आणि मतदार राजांनो आम्हाला तिन्ही उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करा. आमची निशाणी धनुष्यबाण आणि खटारा.
ओके, हे होते हरिचंद्र निरगुडा यांनी सुद्धा दिलखुलास चर्चा केलेली आहे विकासाच्या मुद्द्यांवर. आदिवासी समाजाच्या प्रश्नांसाठी मी लढणार आहे आणि जे आदिवासी समाजासाठी मी योगदान दिले त्यामुळे आदिवासी बांधव माझ्यासोबत आहे असा त्यांनी दावा केलाय. सर, खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटू निवडणुकीनंतर. आभार.
ओके, धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.